तर रामराम मित्रांनो, आज पुन्हा मला या पेट्रोल पंपावर झोपायची वेळ आलेली आहे. कधी पेट्रोल पंप, कधी मंदिर. आज जवळपास पंधरा सोळा दिवस झाले माझं हेच रुटीन आहे. ते बरं का असं होत आहे, जे जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहीतच आहे माझ्यावर ही वेळ का आलेली आहे. तर मित्रांनो, मी एका छोट्याशा यात्रेला निघालो आहे. ती यात्रा आहे नगर ते अयोध्या सायकल यात्रा. तर आता वाजलेच आहे सकाळचे साडेसात आणि मी उठलो आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे माझी मच्छरदाणी, माझी चटई, ही माझी बॅग आणि तिकडं माझी रंबा, माझ्या रंबा म्हणजे माझी सायकल. ते मित्रांनो, मी अशा प्रकारे पंधरा तारखेपासून घरच्या बाहेर निघलो आहे आणि जवळपास आज सतरावा दिवस आहे. काल सोळावा होता, आज सतरावा दिवस आहे आणि मी असं ट्रॅव्हलिंग करत आहे. मित्रांनो, मला तुम्ही फॉलो करा प्लीज. तुम्ही फॉलो करत नाही आहे, फॉलो करा, मला खूप आनंद होईल. जय श्रीराम.